महाराष्ट्रामध्ये ब्रिटिशकालीन रिंग रोड होते. कालांतराने हे ब्रिटिशकालीन रिंग रोड बंद झाले आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आपापसामध्ये संघर्ष वाढू लागला. हाच संघर्ष टाळण्यासाठी राज्य सरकारने एक महत्त्वाचा GR काढलेला आहे. शिवपाणंद आणि शेतरस्ते खुले करण्याचा महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत शरद पवळे आहेत, जे की महाराष्ट्र राज्य शिव पाणंद शेतरस्ते रस्ते समितीचे अध्यक्ष आहेत, प्रणेते आहेत. त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. जे काही ब्रिटिशकालीन रिंग रोड होते ते खुले करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचं, ब्रिटिशांनी महाराष्ट्रामध्ये येऊन जे काही नंबरी लावली त्याचं सर्वेक्षण स्वातंत्र्यानंतर कधी झालंच नाही आहे. आणि आज रस्ते पूर्वीच्या काळी 100 एकर 200 एकर जमिनी लोकांना असायच्या. आज तुकडेवारी झाली, विभाजन झालं आणि त्याच्यानंतर हा मोठा प्रश्न महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला. त्याच्यामुळे पोलीस स्टेशन असेल, तुमचं महसूल असेल, अनेक लोकांच्या चक्रा चालू झाल्या. प्रशासकीय न्यायालयीन संघर्षामध्ये शेतकरी अडकायला लागला आणि अशा प्रकारचे जे रस्ते होते का त्या रस्त्यांची आज गरज शेतकऱ्यांना जाणवायला लागली. नकाशावरचे बाजूला पडलेले जे अतिक्रमित रस्ते आहेत आज ते खुले करण्यासाठी आपण या ठिकाणी राळेगण सिद्धी आणि नारायणगाव या शिवरस्त्यापासून आपण सुरुवात केली आणि त्याच्यानंतर त्या रस्त्यासाठी पाठपुरावा करत असताना तहसील कार्यालयाकडून आपल्याला कुठल्याही प्रकारची मदत न झाल्यामुळे आपण या ठिकाणी हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केली आणि हायकोर्टाने त्या ठिकाणी 60 दिवसाच्या आतमध्ये रस्ते खुले करून द्यायचे आणि त्याची हद्द निश्चित करून द्यायचे अशा सूचना तहसीलदारांना दिल्या, परंतु तहसीलदारांनी त्याची अंमलबजावणी केली नाही. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी तहसीलदारांच्या विरुद्ध अवमान याचिका दाखल केली. त्याचबरोबर आम्ही विविध प्रकारचे आंदोलन, पेरू वाटप आंदोलन या ठिकाणी पारनेर तहसील कार्यालयामध्ये केलं. त्यानंतर तहसीलदारांनी आमचे पेरू फेकून दिले. त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या जाऊन भेटी घेऊन त्या ठिकाणी पेरू वाटप आंदोलन केलं आणि जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी भेटी घेऊन शासन निर्णय जे म्हणले त्याची अंमलबजावणी होत नाही. पोलीस प्रशासन असेल, तुमचं भूमी अभिलेख कार्यालय असेल, शासन निर्णयामध्ये उल्लेख होता मातोश्री पानंद क्षेत्रस्थे योजना तुम्ही शासन निर्णय काढला सरकारने, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नव्हती. मोजणी शुल्क आणि संरक्षण फी घ्यायची नाही असं शासन निर्णयामध्ये उल्लेख होता, परंतु याची अंमलबजावणी होत नव्हती. त्यामुळे आम्ही तहसील कार्यालयामध्ये वेगवेगळ्या जायचो, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जायचो आणि त्या ठिकाणी त्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी पाठपुरावा केला आणि वेगवेगळ्या प्रकारच्या चळवळीमध्ये शेतकरी जे पीडित शेतकरी होते आमच्यासोबत आले आणि अनेक शेतकऱ्यांना मदत करायला या ठिकाणी सुरुवात केली.
आता हा जो GR काढलेला आहे राज्य सरकारनं, त्याचा फायदा कसा शेतकऱ्यांना होणार आहे?
आता बंद पडलेले रस्ते, शेतरस्ता हा शेतीचा श्वास आणि समृद्धीचा महामार्ग आहे. अनेक प्रकारचे JCB असेल, ट्रॅक्टर असेल, हार्वेस्टर असेल, हे शेतीसाठी खूप गरजेचे यंत्रसामुग्री आहेत. शेतकरी हा शेतीवरच अवलंबून आहे, त्याच्याबरोबर त्याचे शेतीपूरक व्यवसाय आहेत. तुमचं कुक्कुटपालन असेल, गोपालन असेल, अनेक प्रकारचे व्यवसाय त्याचे असतात आणि त्यासाठी दळणवळणाची खूप गरज आहे. आणि 3-3 किलोमीटर शेतकऱ्याचे मुलं या ठिकाणी चिखलामधून दळणवळण करतात. अनेक प्रकारच्या घटना आपण घडलेल्या अघटित घटना आपण भांडणं, तंटे, शेतकऱ्यांचे वाद आपण पिढ्यानपिढ्या आपण पाहतोय आणि हे आज आज बंद होणार आहेत. आणि अशा प्रकारे सरकारने जो निर्णय काढला तो शेतकऱ्याच्या भविष्यासाठी अतिउत्तम आहे.
आणि यामधून शेतकऱ्यांसाठी कशा पद्धत, जसं तुम्ही सांगितलं की शेतकऱ्यांना फायदा होणारच आहे, परंतु ही जी वहिवाट आहे म्हणजे ही जी सीमा आहे ती कशा पद्धतीनं निश्चित केली जाणार आहे?
आता याच्यामध्ये पूर्वीच्या काळी अनाजी पंतांच्या काळामध्ये हे साखळी पद्धतीने मोजणी व्हायची. ब्रिटिशांनी त्या ठिकाणी नंबरी लावून त्या ठिकाणी त्याच्या हद्दी निश्चित केलेल्या होत्या. आता सॅटेलाईटद्वारे सरकारच्या भूमी अभिलेख कार्यालयाच्या माध्यमातून रोवरद्वारे ही मोजणी चाललेली आहे. याचं भविष्यामध्ये मोठं सीमांकन होणार आहे. आम्ही सरकारकडे पाठपुरावा केला का तुम्ही हे जे रस्ते चालू रस्ते आपण कधी काही काही ठिकाणी खुले होतात, परंतु त्या ठिकाणी काही अनिष्ट वर्गाकडून त्या ठिकाणी रस्ते बंद केले जातात, पाणी टाकलं जातं. परंतु अशा ठिकाणी प्रत्येक शिवरस्त्याला जे नकाशावरचे रस्ते त्याला तुम्ही नंबरी लावा आणि भविष्यामध्ये नंबरी ज्या दगडी नंबरी त्या ठिकाणी लावले जाणार आहेत आणि त्याच्या हद्दनिश्चिती होणार आहेत. आणि गावोगावी आम्ही आता या ठिकाणी रोड मॉडेलेस विलेजेस, गावामध्ये ग्रामसभा घेऊन ग्रामसमित्या स्थापन करण्यासाठी एक सूचना करण्यात आलेली आहे. आणि गावोगावी रोड मॉडेल विलेज, गावचा जो नकाशा आहे तो गावोगावी त्या ठिकाणी गावात लागला गेला पाहिजे आणि त्या नकाशाच्या आधारे किती रस्ते आपल्या गावात आहेत त्या रस्त्यांची एक यादी बनली पाहिजे आणि कोणत्या कोणत्या रस्त्यासाठी शेतकरी या ठिकाणी पाठपुरावा करतात त्याची समन्वयाने मिटवून त्या ठिकाणी लोकांचा वाद त्या ठिकाणी मिटवायचा. आणि लोकसभा समर्थून लोक या ठिकाणी काम करायला लागलेत. एका बाजूला 150 आमदारांनी हा विषय उचलला, महसूल मंत्र्यांनी याच्यावर चांगले निर्णय घेतले आणि आपल्या राज्याचे धडाडीचे मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अर्थ केंद्राकडे या ठिकाणी मागणी केलेली आहे की यासाठी तुम्ही आम्हाला निधी द्यावा आणि ती मागणी पूर्ण झाली तर महाराष्ट्र हा देशामध्ये अव्वल बनलेला आपल्याला पाहायला मिळेल आणि समृद्ध महाराष्ट्र नक्की होईल, शेतीचा श्वास खुला होईल आणि आपल्या मुलांचं समृद्धीचं मुलांचं भविष्य या ठिकाणी आपल्या उज्ज्वल होताना पाहायला मिळेल.
आपण बघतो की जसं तुम्ही सांगितलेलं आहे की नंबरिंग केली जाणार आहे, अशा वेळेस आपण बघतो की काही वेळा शेतकऱ्यांकडून म्हणजे जे अतिक्रमण करतात त्यांच्याकडून ही नंबरिंग काढली जाते, त्यांच्यावर कशा पद्धतीनं काही कारवाईची तरतूद वगैरे करण्यात आली आहे का?
आतापर्यंत 353 अंतर्गत गुन्हे दाखल व्हायचे, परंतु शेतकरी हा नेहमी शेजारी आहे, त्याच्यामुळं प्रशासनाकडून त्या गोष्टीसाठी टाळाटाळ केली जायची. परंतु आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे की जे दगडी नंबरी जे आहेत ते लावल्यानंतर ते शासकीय नंबरी असतील आणि मग शासकीय नंबरी हटवणाऱ्यावर मात्र कारवाई झाली पाहिजे. आता भविष्यात इथून मागच्या काळामध्ये जमिनीचे एवढं व्हॅल्युएशन नव्हतं, जमिनी पूर्वीच्या काळी जास्त होत्या, आता कमी जमिनीची व्हॅल्युएशन वाढलेली आहे. मग अशा काळामध्ये जर अशा प्रकारचं अतिक्रमण झालं तर मोठा अनर्थ होऊ शकतो आणि असे शासकीय नंबरी जो हटवेल त्याला मात्र आता कठोर कारवाई करणं गरजेचं आहे.
ज्या पद्धतीची वहिवाट खुली करायची आहे त्यासाठी शेतकऱ्यांनी काही अर्ज वगैरे कुठे करायचा आहे का, कोणाकडे काही पाठपुरावा करायचा आहे का, असं काही आहे का?
याच्यामध्ये रस्ता बंद झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यांची सगळ्यात मोठी समस्या होती की शेतकरी अशिक्षित होता, त्याला माहीत नव्हतं अर्ज कसा करायचा, इथपासून प्रशासकीय न्यायालयीन संघर्ष त्याला काहीच माहीत नव्हता. चळवळीच्या माध्यमातून आम्ही अर्ज बनवण्यापासून न्यायालयीन प्रशासकीय न्यायालयीन संघर्ष कसा करायचा याच्या आमच्या चळवळीचे प्रत्येक कार्यकर्ते जे शेतरस्ते पीडित आहेत आणि काही असे पत्रकार बांधवी आहेत, न्यायालयीन काम करणारे पण वकील, अशा मोठे मोठे चळवळीचे कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी सहभागी झालेत का ते आपल्या शेतकऱ्याच्या बापाला न्याय देण्यासाठी या चळवळीत सहभागी झालेत. अर्ज करण्यापासून कशा पद्धतीने अर्ज करायचा, न्यायालयीन संघर्ष करायचा, तहसीलदारांना या ठिकाणी जाऊन आपण रस्ता बंद झाल्यानंतर लोक पोलीस स्टेशनला जायचे.
यासाठी काही म्हणजे अर्ज करण्यासाठी काही वेबसाईट वगैरे आहे का? राज्य शासनाने तशी वेबसाईटची व्यवस्था केलेली आहे का? किती दिवस म्हणजे अर्ज केल्यानंतर किती दिवसामध्ये ती वहिवाट खुली केली जाते, यासाठी काही नियमावली?
पूर्वीच्या काळी तसं काही नियमावली नव्हती. आता आपण हायकोर्टाने आदेश दिले 60 दिवसाचे. त्यानंतर आता आपलं राज्य सरकारकडून आता आदेश आलेला आहे की 90 दिवसाच्या आत अर्ज केल्यानंतर 90 दिवसाच्या आत तुम्ही तो रस्ता खुला करून दिला पाहिजे. याच्यासाठी
भूमी अभिलेखनी खुला करून म्हणजे महसूल विभाग,
महसूल विभागाने हा रस्ता खुला करून द्यायचा. 143 असतील, 5-2 अशा प्रकारचे नकाशावरचे काही रस्ते असतील, तुमचे वाटपत्रामध्ये रस्त्याच्या नोंदी नव्हत्या, त्याच्यामुळे हा एक प्रश्न निर्माण झाला होता. आणि सर्वे नंबर बांधाचे रस्ते आहेत त्याला 12 फुटाचा एक रस्ता दिला आहे. आणि जे शिवरस्ते आहेत ते दोन्ही बाजूचे गट मोजून जे मधला अंतर शिल्लक राहतं त्याला शिवरस्ता म्हटला जातं. अशा प्रकारचे रस्ते खुले होणार आहेत आज महाराष्ट्रामध्ये.
म्हणजे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना रोजगारांच्या संदर्भामध्ये काही नवीन सुविधा उपलब्ध होणार आहेत का? त्यांचा रोजगार वाढू शकतो का? त्यांचं उत्पन्न वाढू शकतं का? असं काही होऊ शकतं?
आज पहा, ग्रामीण भागातला शेतकरी शहरामध्ये येणं आणि त्याला त्याचं अस्तित्व निर्माण करणं मुलांना खूप संघर्षमय असतं. आज शेतकरी शहरामध्ये येऊन जागा घेणंही शेतकऱ्याला शक्य नाही आणि ग्रामीण भागामध्ये अनेक जमिनी शेतकऱ्यांनी विकल्या, जमिनी आज पडीक पण पडलेल्या आपण पाहत आहोत. आणि अशा प्रकारे जर शेतकऱ्याचा जर रस्ता त्या ठिकाणी झाला, आपण महाराष्ट्रामध्ये पाहत आहोत ॲटोमायझेशन झाले, अनेक कामगारांच्या नोकऱ्या पण धोक्यात आलेल्या आहेत. अशा पद्धतीमध्ये ज्यावेळेस शेतकरी शेतीवर आपला महाराष्ट्र आपण कृषीप्रधान म्हणतो देश आपला, आणि अशा पद्धतीमध्ये 70% वर्ग हा शेतीवर अवलंबून आहे. आणि अशा प्रकारे जर शेतीला जर जो पिकवलेला माल बाजारात पोहोचवला आणि अनेक प्रकारचे व्यवसाय जर शेतीला जर रस्ता असेल तर तो पिकवलेला माल जर आत्तापर्यंत पोहोचवता येत नव्हता, अनेक नुकसान होऊन जायचं आणि तो माल शेतामध्ये शहरामध्ये शेतकरी पोहोचू शकतो, दळणवळणाचा प्रश्न मिटू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय शेतकरी त्या ठिकाणी करू शकतात.
अर्थात हे होते शरद पवळे, महाराष्ट्र राज्य शिव पाणंद आणि शेतरस्ते संघटनेचे प्रणेते आणि अध्यक्ष. त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीने राज्य सरकारनं ब्रिटिशकालीन रिंग रोड जे होते ते खुले करण्याचा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांमध्ये असणारा संघर्ष आता दूर होणार आहे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्यांचा शेतमालापर्यंत थेटपणे वाहन येत असल्यामुळे त्यांना त्यांचा शेतमाल मार्केटमध्ये न्यायला सुद्धा सोपा पडणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी सावंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव.
सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.